उत्तर महाराष्ट्रातील number 1 TV channel Aawaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
कांद्याला भाव मिळत नसल्याने आता त्यांच्यावर आली फेकण्याची वेळ. धुळे जिल्ह्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी कांद्याला भाव मिळत नसल्याने आता त्यांच्यावर फेकण्याची वेळ आलेली आहे. धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांद्याला प्रति क्विंटल सरासरी 1000 ते 1500 रुपये एवढाच भाव मिळत असल्याने शेतकरी हवालदिल झालाय. कांद्याच्या किमतीत भाव वाढेल अशा आशेने शेतकऱ्यांनी कांदा चाळीत साठवून ठेवलेला होता, परंतु तो देखील आता सडायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आता खराब झालेला कांदा बकऱ्यांना चाऱ्यासाठी दिलेले आहेत, जेणेकरून प्राण्यांचे तरी पोट भरेल. केंद्र शासनाने निर्यात बंदी उठावी व कांद्याला भाव वाढवून द्यावा अशी मागणी आता शेतकऱ्यांकडून केली जात आहे.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.